Hello students, welcome in a Sahaj Shikshan channel. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण इयत्ता सहावीचा विषय आहे बालभारती, त्यामधला चौथा धडा आहे गवतफुला रे गवतफुला. तर या कवितेचा आपण संपूर्ण स्वाध्याय बघणार आहोत. तर त्यामधील प्रश्न पहिला, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील प्रश्न अ, कवितेतील मुलांची गवत फुलाशी कुठे व कशी भेट झाली? आणि विद्यार्थ्यांनो, याचं उत्तर, कवितेतील मुलगा आपल्या मित्रांसोबत माळरानावर पतंग उडवत होता. अचानक त्याचे लक्ष गवतावर डोलणाऱ्या इवल्याशा गवतफुलाकडे गेले. अशा प्रकारे मुलाची गवतफुलाशी भेट झाली. प्रश्न आ, गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? याचे उत्तर, गवतावरच्या इवल्याशा गवत फुलाला पाहून मुलगा आकाशातला पतंग विसरून गेला. माळरानावर त्याच्यासोबत खेळणाऱ्या मित्राला विसरून गेला. प्रश्न ई, कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे? याचे उत्तर, कवयित्रीने गवत फुलाचे वर्णन पुढील प्रमाणे केले आहे. गवत फुलाच्या दोन्ही बाजूंना हिरवी नाजूक रेशीम पाती आहेत. निळ्या रंगाची एक पाकळी आहे आणि तिचे पराग हे झगमगणारे आहेत. गवत फुलाच्या तळाला अजून एक लाल रंगाची पाकळी खुलली आहे. अशा प्रकारे कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन केले आहे. प्रश्न ई, गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे?
तर याचे उत्तर, गवत फुलाला भेटायला लहान होऊन वारा गवत फुलाला झोपाळा खेळायला आला आहे. रात्र सुद्धा लहान होऊन अंगाई गीत म्हणते आहे. मुलालाही वाटते की लहान होऊन गवत फुलाला भेटावे. प्रश्न उ, गवत फुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? आणि विद्यार्थ्यांनो याचे उत्तर, घर शाळा विसरून मुलाला गवत फुलाच्या सानिध्यात सतत राहावेसे वाटते. गवत फुलाची गोजिरी भाषा शिकून त्याला गोष्टी सांगाव्यात. गवत फूल खेळत असणारे खेळ शिकायचे आहेत. त्याला जादू शिकवायची आहे. आभाळाशी हट्ट करून गवत फुलासोबत खाऊ खावा. गवत फूल ज्याप्रमाणे कपडे घालते त्याप्रमाणे कपडे घालून फुलपाखरांना फसवायचे आहे. अशा गोष्टी गवत फुलासोबत मुलाला करायच्या आहेत. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तसेच असेच जर स्वाध्यायाचे व्हिडिओ तुम्हाला अजून हवे असतील तर कमेंट बॉक्समध्ये हो हवेत अशी कमेंट करा. बघूयात आता पुढील प्रश्न दुसरा, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल? तुमच्या शब्दात लिहा. उत्तर, हे इवल्याशा फुलपाखरा, तू खूप सुंदर आणि मनमोहक आहेस. तुला बाहेर उडायला खूप मज्जा येत असेल ना? तू दिवसभर काय काय करतोस? तू कोणकोणते खेळ खेळतोस? तू आमच्यासारखा शाळेत जातोस का? तुझे घर कसे आहे? माझा तू मित्र बनशील का? मला तुझ्यासारखे उडायला शिकवशील का? तर बघा, अशा प्रकारचा संवाद आपण फुलपाखरू भेटल्यानंतर करेन हे सांगितलेलं आहे या उत्तरातून.
आता प्रश्न तिसरा, खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. अ तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो. आणि त्याचं उत्तर आहे, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. त्यानंतर पुढील प्रश्न आहे आ मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. तर कवितेतील ओळी आहेत, मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहूनही लहान रे. पुढे ई तुझी गोजिरी भाषा शिकून मला गोष्टी सांगाव्या, तुला गोष्टी सांगाव्या. आणि उत्तर, तुझी गोजिरी भाषा शिकून गोष्टी तुझला सांगाव्या. ई तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. तर याचे उत्तर, तुझे घालुनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. प्रश्न चौथा असा आहे विद्यार्थ्यांनो, या कवितेत फुल गवत फुलाचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले आहेत ते लिहा. चला बघूया त्याचे उत्तर. उदाहरणार्थ रेशीम पाती साठी हिरवी हा रंग वापरलेला आहे, पाकळी साठी निळी, पराग पिवळे आणि तळीची पाकळी लाल. प्रश्न पाचवा, गवत फुले व इतर फुले यांचे निरीक्षण करा, त्यांमधील साम्य व भेद लिहा. आणि याचे उत्तर, तर त्यामधील साम्य पहिल्यांदा बघूयात, ती मनमोहक रंगाची असतात. आणि दुसरा आहे, काही फुले सुगंधित असतात तर काही फुलांना सुगंध नसतो. आणि त्यांच्यातील भेद म्हणजेच फरक. पहिला आहे, गवत फुले नाजूक असतात व इतर फुले मोठी असतात. आणि दुसरा, त्यांच्या खोडाची उंची भिन्न असते. हा झाला त्यांतील फरक.
प्रश्न सहावा, सळसळ यांसारखे आणखी शब्द लिहा. तर खूप सोपा प्रश्न आहे. तर यासारखेच आपल्याला आणखीन शब्द लिहायचे आहेत. त्यामध्ये खळखळ, घळघळ, वळवळ आणि मळमळ. तर आपण त्यासारखे शब्द लिहिलेले आहेत. आता पुढचा भाग आहे खेळूया शब्दांशी, जो की खूप इंटरेस्टिंग, खूप सोपा आणि मजेदार भाग आहे. त्यामध्ये पहिला अ दे विचारलेला आहे, समान अर्थाचे शब्द लिहा. तर कवितेमध्ये काही समान अर्थाचे शब्द आलेले आहेत, ते शोधून आपल्याला लिहायचे आहेत. गीत साठी आहे गाणे, रात्रसाठी निशा, आभाळसाठी गगन आणि वारासाठी शब्द आहे वात. पुढे आ प्रश्न, रंगरंगुल्या साणसानुल्या निळनिळोली यासारखे शब्द शोधा व लिहा. मग बघा उत्तरामध्ये पहिला शब्द आपण लिहिलेला आहे गोडगोजिरी, त्यानंतर रंगीबेरंगी आणि तिसरा आहे लाज लाजरी. पुढील ई प्रश्न, गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द शोधून आकृतीत लिहा. तर आपल्याला चार गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द लिहायचे आहेत. तर ते शब्द आहेत रंगरंगुल्या, झुलता झुलता हसणारे, सुंदर रंगकळा आणि सानसानुल्या. तर अशा प्रकारे ही आकृती आपण पूर्ण केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, हा जो स्वाध्यायाचा व्हिडिओ होता हा या ठिकाणी संपलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या फ्रेंड्सना सुद्धा शेअर करा आणि असेच अजून स्वाध्यायाचे व्हिडिओ आवडत पाहिजे असल्यास कमेंट बॉक्समध्ये हो पाहिजेत अशी कमेंट करा. Thank you.